नमस्कार, जोशीज मुदपाकखाना या माझ्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण करणार आहोत तोंडाची चव वाढवणारी अशी तिखट मिठाची भगर. एका कढईत 1 ते 2 चमचे तेल गरम करावे. तेल गरम झाल्यास पाव चमचा मोहरी घालावी. मोहरी तडतडल्यास पाव चमचा जिरं घालावा. 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घालावीत. हिरवी मिरचीचे काप घालावेत. मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला, तोही छान परतवून घ्यावा. अर्धा टोमॅटो बारीक चिरून घ्यावा व तोही छान परतवून घ्यावा. 1 मिनिटानंतर 1 ते 2 चमचे भगर स्वच्छ धुवून घ्यावी व तीही छान परतवून घ्यावी. 2 पेले पाणी घालावे. पाव वाटी दाण्याचा कूट, आवडीनुसार कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालावे. 5 ते 10 मिनिटात ही रेसिपी तयार होते. आजारपणात तोंडाची चव गेल्यावर आमच्या घरात आवर्जून केली जाणारी ही रेसिपी. रेसिपी आवडल्यास नक्की करून पहा. धन्यवाद.